नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांना कर्जमाफीच्या पैशाचा हिशोब विचारणारा माणिकराव कोकाट्यांनी अखेर माफी मागितली. काय आहे ही बातमी आपण या चॅनलवरती बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. कर्जमाफीच्या मुद्द्यावर बोलताना राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी शेतकऱ्यांना खडे बोल सुनावले होते. त्यानंतर राज्यभरातील शेतकरीसह राजकीय वर्तुळातून कृषी मंत्र्यावर टीका होत होती. यानंतर अखेर कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी शेतकरीबद्दल केलेल्या वक्तव्यावर दिलगिरी व्यक्त केली आहे. कोकाटे यांनी आज नाशिकमध्ये काळाराम मंदिरात जाऊन दर्शन घेतले. त्यानंतर ते बोलत होते. शेतकऱ्यांच्या भावना दुखावल्या असतील तर मी दिलगिरी व्यक्त करतो. काय म्हणाले यानंतर माणिकराव कोकाटे याकडे आपण थोडं लक्ष देऊया. शेतकऱ्यांची अनावधानाने आणि मस्करीत कुस्ती झाल्याने असं वक्तव्य केल्याचं कोकाटे म्हणाले. शेतकऱ्यांचा मान सन्मान दुखावला गेला असेल तर, भावना दुखावल्या असतील तर मी दिलगिरी व्यक्त करतो असं कोकाटे म्हणाले. गेल्या 8 दिवसात महाराष्ट्र अवकाळी पावसाने नुकसान झाले आहेत. नुकसान भरपाई शासनाकडून दिली जाईल असं माणिकराव कोकाटे हे म्हणाले. शेतकऱ्यांसाठी समृद्धी आणि सुख मिळावी अशी प्रार्थना केल्याचे कोकाटे म्हणाले. जे नियमितपणे कर्ज भरतात त्यांनी भरावं, कर्ज घ्यायचं आणि 5 ते 10 वर्ष कर्जमाफी व्हायची वाट पाहायची, तोपर्यंत काही भरायचं नाहीत असं माणिकराव कोकाटे म्हणाले. तसंच कर्जमाफी झाल्यानंतर तुम्हाला पैसे येतात, त्या पैशाचं तुम्ही काय करतात, त्या पैशातून शेतीमध्ये एक रुपयाचंही गुंतवणूक आहे का असा सवाल त्यांनी केला होता. सरकार तुम्हाला शेतीमध्ये गुंतवण्यासाठी पैसे देणार आहात, तुम्हाला पाईपलाईनला पैसे देणार आहात, सिंचनासाठी पैसे आहेत, तुम्हाला शेततळ्यासाठी पैसे आहेत. भांडवली गुंतवणूक शेतकरी करतात का? शेतकरी म्हणतात की पीक विम्याचे पैसे पाहिजे, मग त्यातून साखरपुडे करा, लग्न करा असं विधान माणिकराव कोकाटे यांनी केलं होतं. राज्यभरातील शेतकरीसह राजकीय वर्तुळातून कृषी मंत्र्यावर टीकाचे झोड उठली होती. यानंतर कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी शेतकरीबद्दल केलेल्या वक्तव्यावर दिलगिरी व्यक्त केली आहे. मात्र मी शेतकऱ्यांबाबत असं वक्तव्य केलं नाही असं कोकाटे यांनी म्हटलं आहे. मुळात शेतकऱ्यांना कर्ज मागण्याची वेळच येऊ नये अशा मताचा मी आहे. शेतकरी सक्षम झाला पाहिजे त्यासाठी राज्य सरकार प्रयत्न करत असल्याचं माणिकराव कोकाटे यांनी म्हटलं आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.